तर नमस्कार मित्र हो, मी हर्षद साखरकर, harshadsakharkarvlogs या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र हो, आज आपण आलो आहोत रायगडमधील खोपोली, खोपोलीला आलो आहोत गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. तर आहे ना, आज सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सुरुवातीपासून तुम्हाला सांगतो, आपण वांगणीवरून ट्रेन पकडली, नाईन फोर्टी सेवनची गाडी होती आणि इकडे लेअरली गाड्या आहेत, म्हणजे एक तासाने गाड्या आहेत. मी पकडली कर्जत गाडी, कर्जतवरून परत खोपोली ट्रेन पकडली दहा चाळीसची. त्यानंतर आम्ही खोपोलीला पोहोचलो. तुम्हाला जर चालत यायचं असेल ना तर पंधरा मिनटं लागतात तुम्हाला चालत खोपोली स्टे स्टेशनपासून ह्या मठापर्यंत. तर आम्ही चालतच आलो. माझ्यासोबत एक क्षितिज म्हणून मित्र आहे, तो पण ब्लॉगर आहे, खूप छान अशा व्हिडिओ करतो तो पण. तर आजच्या सुंदर अशा ब्लॉगमधून तुम्हाला आहे ना गगनगिरी मठात मठातलं तुम्हाला सुंदर असं दर्शन होणार आहे. आणि तुम्हाला वरती मठाच्या बाजूने ना वरच्या साईडला ही पण आहे गुफा आहे, ते गुफाचे पण दर्शन तुम्हाला ह्या ब्लॉगमार्फत मित्र दाखवणार आहोत. तर चला मित्र, कुठेच न जाताना आज सुंदरशा व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर राम राम मंडळी, तर आज आपण चाललो आहोत मित्र खोपोलीतील गगनगिरी मठाच्या दर्शनासाठी. तर आपण आता वांगण्यावरून तिकीट काढलं आहे, कर्जत ट्रेन लागले, नाईन फोर्टी सेवनची गाडी आहे, ती पकडून आपण जाणार कर्जतला, तिकडून आपल्याला खोपोली गाडी पकडायची. तर चला,
फायनली आपली लोकल आलेली आहे, बघू शकता कर्जत ट्रेन आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांची कर्जतला जाणारी धीमी लोकल आहे.
आपल्या कर्जतनंतर आपल्याला गाडी चेंज करायची.
तर फायनली आपण मित्रांनो पोहोचलो आहोत खोपोली स्टेशनला. खोपोली स्टेशनच्या समोरच बघताय, बाहेर पडलो ना आपण उजव्या हाताला की रिक्षा स्टँड आहे.
हे समोर बघताय सर्व आपल्याला स्टॉल पाहायला मिळतील चिक्की वगैरे प्रसादाचे.
तर फायनली मित्रांनो आपण पोचलो आहोत गगनगिरी मठाच्या एंट्रन्सला. हा सुंदर असा एंट्रन्स तुम्ही बघू शकता, सिद्ध तपस्वी गगनगिरी महाराज मठ खोपोली. तर मित्र हो, गगनगिरी महाराजांचे मूळ नाव श्रीपाद गणपतराव पाटणकर असे होते. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात असलेल्या मंडोरे या गावी एकोणीसशे सहामध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गणपतराव व आईचे नाव विठाबाई असे होते. महाराजांचे वय तीन वर्ष असताना त्यांच्या आईचे व पाच वर्ष असतानाच वडिलांचे निधन झाले. आपल्या लहानपणी साधू संतांमध्येच राहायचे. तसेच त्यांचे समाधी मंदिर हे खोपोली येथे छान असे समोर पाहताय वसलेले आहे. पुण्यामध्ये धनकवडी येथे तळवडे रोडवर व त्र्यंबकेश्वरला महाराजांच्या नावाचे तीन गगनगिरी महाराजांचे मठ आहेत. तसेच मित्र हो, कोल्हापूरमधील गगनबावडा येथे गगनगिरी महाराजांचे आश्रम आहेत. मुंबईमध्ये मनोरी येथे गगनगिरी महाराजांचे आश्रम आहे. संगमनेर तालुक्यातील निमजा वजाळी दुधेश्वरगड येथे गगनगिरी महाराजांचे अश्व आश्रम आहे.
संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या गावी गगनगिरी महाराज यांच्या नावाची शाळा व विद्यालय आहे. तसेच मित्र, गगनगिरी महाराजांच्या खोपोली आश्रमात अनेक धार्मिक विधी साजरे केले जातात. गुरुपौर्णिमेला लाखो भाविक खोपोली येथे येतात. तसेच दत्तजयंती उत्सव हा खोपोली व गगनगड आश्रमात मोठ्या उत्सवात पार पडला जातो.
तर मित्रो, आपले दर्शन वगैरे घेऊन झाले आहे ना, आता आहे ना आपण गुफेच्या इकडे जातो आणि आज आहे ना आपल्यासोबत क्षितिज आहे कुलाबकर, याचा पण यूट्यूब चॅनल आहे.
काय हां, येस, फर्स्ट मीट आहे आणि खूप छान वाटतं पहिल्यांदा सुद्धा.
पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये येतोय. तर आजचा ब्लॉग
आणि आम्ही आता आलो आहोत अ, खोपोलीमधल्या गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. खूप सुंदर आहे, दर्शन वगैरे घेऊन झालं, आता आपण चाललो आहे. छोटासा ट्रेक आहे आणि ते करून तुम्हाला दाखवू की कसा एक्सपिरियन्स आहे. सो व्हिडिओच्या सोबत राहा, स्टे ट्यून.
चला, हा अशा प्रकारचा काही रस्ता आहे. आणि आता आहे ना पावसाळा आहे त्यामुळे ना सर्व थंड आहे, त्यामुळे काही गरमीचा वगैरे काही त्रास होणार नाही. थोडी दमछाकी होईल आहे ना, पण एवढी नाही आहे ना.
येस, हां, थोडंफार होणारच.
चला
तर मित्र हो, पावसाळ्याच्या वातावरणामध्ये खूप सुंदर असा नजारा तुम्हाला पाहायला मिळतो. शांतपणे इथला निसर्ग निहाळता येतो. तसेच रस्त्यामध्ये चालत असताना आपल्याला सुंदर अशा माकडांचाही दर्शन होते. तसेच थोडे पुढे गेल्यानंतर इथे व्ही आय पी लोकांसाठी हेलिपॅडची सुविधा केलेली आहे. तर मित्रो, इथे पाहताय केदारनाथ मंदिराची प्रतिकृती इथे दाखवली आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे, आतमध्ये आपण दर्शन घेऊ शकतो.
तर मित्रो, गुहेमध्ये ना दर्शन आठ ते पाच वाजेपर्यंत चालू असते, बघू शकता. आता आपण इकडून वरच्या साईडला जाणार आहोत, चला जाऊया. चला, अर्ध ट्रॅकिंग झालेलं आहे आपलं थोडंसं ना,
हां, म्हणजे आता सुरुवात झाली.
बघू शकता. आज पब्लिक पण खूप आहे, संडे आहे ना. बॅक साईडला बघू शकता, अशी फ्रंट बाजू आहे. आणि आहे ना ही दगड आहेत ना, थोडी थोडी पायाला टोचत आहेत, खडी थोडी पायाला ना, उताराचा भाग आहे ना, त्याच्यामुळे
हां,
थोडासा त्रास होतो.
तसेच मित्र हो, गुफेमध्ये जातेवेळी आपल्याला रस्त्यामध्ये असे छोटे छोटे धबधबेही लागतात. तिथे छान असं निसर्गाचा आनंद आपण घेऊ शकतो. तर मित्रो, आश्रमाच्या बाजूने वरती गेल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर महाराजांची गुफा लागते. गुफेमध्ये लाईनमध्ये दर्शन घेऊन इथे महाराज जिवंत असल्याची प्रतिमा आपल्याला साक्षात दिसते. तर गगनगिरी महाराज येथे ध्यान करण्यासाठी या गुफेमध्ये कायम बसत असत.
बघू शकता मित्र, तो हॅलिपॅड दिसतो ना, या मार्गाने आपण वरती चढलो आणि हा मंदिर मठाचा पण भाग तुम्ही बघू शकता. किती निसर्गरम्य वातावरण आहे इकडे. फायनली आपण आहे ना गुफेमधून पण दर्शन घेतले आणि आता आपण खालच्या दिशेला जाऊया. हा बघू शकता असा काय व्ह्यू आहे इकडे.
तर मित्रांनो फायनली आपण आहे ना सुंदर असा ट्रॅक करून खाली उतरलो आहोत आणि जरा येताना ना उताराचा भाग आहे. पाठीमागे क्षितिज थोडेसे फुटेज घेतोय, मी आलो पुढे. आपलं खूप छान असं ट्रॅकिंग झालं आणि आता आपण खालच्या दिशेला चाललो. तर हा माथेरानचा भाग आहे ना मित्र, त्याच्यामुळे ना पाऊस इकडे कंटिन्यू चालतो. आता आपण बघताय थोडे थोडे पाऊस चालूच आहे आणि पण आपला गोप्रो आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही कॅमेऱ्याला.
हां
तर सुंदर असा आमचा वरचा ट्रॅकिंग झाला. पंधरा ते वीस मिनिटाचं रनिंग करून म्हणजे चालत आम्ही गेलो वरती. थोडीशी दमछाकी झाली, त्यामुळे कसं पाऊस आहे त्यामुळे काय प्रॉब्लेम नव्हता एवढा.
हां बरोबर.
चला आता आहे ना आपण खालच्या साईडला आलो. हा गेट बघतोय तुम्ही समोरचा. आणि तर मित्रो फायनली ना आता जेवणाची वेळ झाली, म्हणजे एक वाजता काउंटर बंद होतो.
अरे अरे
जर तिकीट काढून आपल्याला यायचं असेल ना मग वीस रुपयाचा कुपन आहे इथे जेवणासाठी, तर तो घेऊन आपण इथे जेवणासाठी लाईन लावू शकतो. आणि आता तुम्ही रविवारच्या दिवशी जर आलात ना तर आता माझ्या बॅक साईडला तुम्ही लाईन बघू शकता की किती लाईन आहे, बघू शकता जेवणासाठी लाईन. ही सर्व लाईन दिसत नाही जेवणासाठी मित्रो. जर तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्ही मधल्या दिवशी येऊ शकता, त्या दिवशी तुम्हाला गर्दी थोडी कमी मिळेल, तर तुम्ही महाप्रसादाचा आनंद घेऊ शकता. तर समोर पाहताय मित्रो भक्त निवास आहे आणि इथे ना पाचशे रुपयामध्ये तुम्हाला ना रूम्स आणि दोन टायमाचं जेवण इथे मिळणार आहे त्या मध्ये पाचशे रुपयाच्या. आणि सुंदर असं अट्रॅक्टिव्ह असं बनवलं आहे, बघू शकता समोरून. तर मित्रो पावसाने पण सुरुवात केली आहे, बघू शकता. आणि निसर्ग बघा किती खुलून दिसतोय छान असा.
गगनगिरी मठाच्या बाजूने वाहणाऱ्या पाण्यामध्ये म्हणजे पाताळगंगेमध्ये महाराज कायम ध्यान करत. मध्ये आपण पोटभर जेवण इथे करू शकतो.
तर मित्रो ही गर्दी पाहू शकता, हे सर्वांना जेवणासाठी लाईन लावली, महाप्रसादासाठी लाईन लावली. आता एक वाजता काउंटर बंद आलाय, पण सर्वांनी जे कुपन घेतले ना तेवढ्यांना जेवण नक्की मिळणार. तर चला आता जेवण घेणार आहेत सर्व भक्तगण.
तर मित्रो, ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही गगनगिरी मठाचा जर प्लान करताय तर एक दिवसाच्या ट्रिपमध्ये तुम्हाला खूप उत्तम असं इथे दर्शन मिळू शकते. तर मित्रो, तुम्ही बाय रोड इकडे येताय तर मुंबईपासून सेवन्टी एट किलोमीटर खोपोली होते, तसेच पुण्यापासून हे अंतर एटी थ्री किलोमीटर होते.
तर चला मित्रो फायनली ना आपलं दर्शन छान असं झालेलं आहे आणि सोबत बघताय क्षितिज आहे कुलाबकर. फर्स्ट टाइम आपला मोठं सॉरी ब्लॉगचा एक्सपिरियन्स होता सोबत आहे ना, तर पहिला हो
हां, फर्स्ट टाइम आलेलो आम्ही, म्हणजे पहिल्यांदा मिळतोय आम्ही आणि खूप छान असा एक्सपिरियन्स, म्हणजे दादाचं बोलणं पण खूप छान आहे आणि व्हिडिओज पण खूप छान बघ म्हणजे बनवतो तो.
पहिल्यांदा मिळालो आणि आहे ना हो हो
तर त्याचे व्हिडिओ मला आवडले, खूप छान आहे. त्याला सुद्धा तेवढंच सपोर्ट करा, मला सुद्धा तेवढंच करा, दोघांना सारखं प्रेम द्या आणि खूप छान असा एक्सपिरियन्स होता.
हो हो तर आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला गगनगिरी मठाचं ना छान असं दर्शन घडवलं आहे मित्रो. आणि गर्दी पण खूप होती. जर तुम्ही मधल्या दिवशी येताय ना तर तुम्हाला गर्दी थोडी कमी मिळेल. आणि जेवणासाठी जर बोलत ना तर वीस रुपयामध्ये कुपनची लाईन असते, बारा वाजता स्टार्ट होते, एक वाजेपर्यंत संपते. तुम्ही कुपन घेतल्यानंतर तुम्हाला जेवण पूर्ण मिळून जाईल, समजा गर्दी असेल तरी पण. तर मधल्या वेळेस जर तुम्ही आलात तर म्हणजे रविवार आणि शनिवार सोडून जर तुम्ही आलात ना मधल्या दिवशी तर तुम्हाला बऱ्यापैकी दर्शन घेता येईल.
हां,
आणि दर्शन तर मिळतोच बऱ्यापैकी आहे ना, आणि क्राऊड असतो खूप.
बरोबर, दर्शन मिळून जातं, फक्त क्राऊड जास्त असतं. वीकडेजला क्राऊड कमी असतो बस.
हो, तर हा छान असा आहे ना गगनगिरी मठाचं तुम्हाला दर्शन घडवलं आहे मित्रो. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा नवीन अशा खास अशा ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.